Audio Jungle.
नाही, तुमचे अंदाज चुकले असेल, कुणाचे अंदाज चुकले असतील, पण माझा अंदाज चुकला नाही. मी महेंद्र शेठला विचारलं होतं, कर्जत खालापूर तालुक्यामधून किती लीड मिळेल. महेंद्र शेठनी सांगितलं 25,000चं लीड मिळेल. मी सांगितलं होतं 15 ते 20 हजारांनी मी मागे राहील, बरोबर? मी का सांगितलं होतं याची कारणं सांगतो. लोकसभेचं चित्र वेगळं होतं. लोकसभेला जातीय समीकरण वेगळ्या प्रकारे होतं. संविधानाचा मुद्दा होता, अल्पसंख्यांचा मुद्दा होता, देशाचं एक वेगळं चित्र समोर आणण्याचं काम विरोधी पक्ष सक्सेस झालेला होता. आणि त्या माध्यमातून सांगतो, आज विधानसभेची निवडणूक ही विकासाच्या द्वारे लढतोय आम्ही. ही निवडणूक केवळ आरोप प्रत्यारोपासाठी आम्ही निवडणूक लढत नाही. या भागामध्ये महेंद्र शेठ थोरवे यांनी प्रचंड काम केले. जनमानसामध्ये, गावागावामध्ये, खेडोपाड्यामध्ये जाऊन स्वतःचा निधी पोचवण्याचं काम तर केलंच, परंतु प्रत्येक माणसाला न्याय देण्याची भूमिका केली. या संपूर्ण भागामध्ये असणारा गरीब असेल, दीन दुबळा असेल, त्याला मदत तर सातत्याने केलेली. परंतु आज निवडणुकीमध्ये चित्र देखील वेगळं आहे. कुणी समोर निवडणुकीला उभं आहे त्यांना मी आवर्जून सांगतो, उद्याच्या 23 तारखेला निकाल लागन. मी ज्योतिषी नाही, महेंद्र शेठ मोठ्या मताधिक्यानं या मतदारसंघामधून 100% विजय होणार. नंबरला धनुष्यबाण, तुमची कामात एक नंबरला राहिला, तुम्ही विकासामध्ये एक नंबरला राहिला, तुम्ही बोलण्यात पण एक नंबरला राहिला. जे स्पष्ट आहे ते स्पष्ट बोलून बसला, कुणाची भीडभाड ठेवली नाही. आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला आपण एक नंबरचं बटन दाबून, धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून महेंद्र शेठ थोरवे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, अशा प्रकारचं आव्हान करतो. माझं
आपली निशाणी. पुनश्च एकदा सर्व पदाधिकारी, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी.